शाहू महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे, उदय सामंत. ऑन मोदींची सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं निमंत्रण देण्यासाठीच मी कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघातील सगळ्या संघटनांची आज बैठक घेतली. फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. नरेंद्र मोदींची सभा ही पश्चिम महाराष्ट्राला कलाटणी देणारी असेल. ऑन सतेज पाटील वक्तव्य. काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीनं राजकारण केलंय त्यामुळे हा अपमान होत आहे. एमआयएम पक्षाचा पाठिंबा काँग्रेसवाले घेत आहेत, ही शोकांतिका आहे. कोल्हापुरातून उद्रेक झाला म्हणून एमआयएम पक्षाने पाठिंबा नाकारला. महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे. काँग्रेसला यातून काय सिद्ध करायचं आहे? काँग्रेसला असं दाखवायचं असेल की हे घराणं पूर्णपणे आमच्या ताब्यात आहे, आमच्या दोन्हीही जागा लाखो मतांनी निवडून येतील. ऑन शरद पवार जाहीरनामा. सरकारच येणार नाही तर 1 लाख रुपये देतो असं जाहीरनाम्यात सांगून काय फायदा? ही लोकसभेची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही की जी घरासमोर काठी घेऊन बसतो असं म्हणायला. लाठीकाठी मारतो ही भाषा राजकारण्याची नाही. राजकारणात आपण आपला विचार सांगितला पाहिजे. ही निवडणूक शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक नाहीये, ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. राहुल गांधी हे काही देशाचं नेतृत्व करत नाहीत. Bureau report, Tej Marathi news.
झालं काय? फक्त झालं काय?
चला.
27 तारखेला पंतप्रधानांची या ठिकाणी सभा होते, काय सांगा?
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेचंच निमंत्रण देण्यासाठी कोल्हापूर आणि इचलकरंजीच्या सगळ्या संघटनांना मी या ठिकाणी बोलवलेलं होतं. फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, आपणच स्वतः या ठिकाणी बघितलेला आहे. आणि न भूतो न भविष्यती अशी नरेंद्र मोदी साहेबांची पूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ही सभा असेल आणि आमचे दोन्ही उमेदवार लाखो मतांना निवडून येतील.
खरं तर शाहू महाराजांच्या विरोधात टीका करू नये अशा पद्धतीचं विरोधकाकडून सांगण्यात येत आहे. प्रश्नांची उत्तर हवी असतील तर मी येतो असं सतेज पाटील म्हणतात.
मला असं वाटतं की काँग्रेस पक्षानं ज्या पद्धतीचं राजकारण केलेलं आहे त्याच्यामुळे हा सगळा अपमान होतो. या निवडणूक प्रक्रियेमध्ये महाराजांना उतरून काय नक्की साध्य काँग्रेस पक्षाला करायचं मला माहित नाही, कारण ज्या ओवेसीने म्हणजे मला असं वाटतं की ज्या आपण इतिहास वाचलाय, छत्रपती संभाजी महाराजांना 41 दिवस छळ करून ज्या औरंगजेबाने मारलं त्यांचं समर्थन करणाऱ्या ओवेसीचा पाठिंबा ते काँग्रेसवाले घेऊन देत आहेत, ही शोकांतिका आहे. मला असं वाटतं की मला जास्त याच्यावर काही बोलायचं नाही.
काँग्रेसनं तो पाठिंबा नाकारला, पत्रक सुद्धा काढलं त्यांनी काल. तसं काँग्रेसनं पाठिंबा नाकारला शाहू महाराजांना.
कोणी नाही, जो उद्रेक झाला कोल्हापूरमधनं त्याच्यामुळे तो नाकारलेला आहे. मग आता मला वंचितचं काय करायचं?
वंचितचे जे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रचाराला सुरुवात करत असताना औरंगजेबाच्या कबरीवर डोकं टेकून गेली. त्याच्यामुळे हे सगळं मला जे वाटतंय हे काँग्रेसचं षडयंत्र आहे आणि महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे. अशा वयामध्ये त्यांना राजकीय या संपूर्ण रणांगणामध्ये आणणं हे माझ्या दृष्टीनं, कारण माझे त्यांचे संबंध देखील अतिशय चांगले आहेत, छत्रपती संभाजीराजांबरोबर असेल, मालोजींबरोबर, पण अशा सिच्युएशनमध्ये त्यांना कोल्हापूरच्या मैदानात रणांगणात उतरवणं ही काँग्रेसची झालेली फार मोठी चूक आहे. काँग्रेसला याच्यातनं काय साध्य करायचं मला माहित नाही. काँग्रेसला कदाचित असं दाखवायचं असेल की पूर्ण हे घराणं आमच्या ताब्यामध्ये आहे, पण काँग्रेसनं ही फार मोठी चूक केलेली आहे आणि छत्रपती महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे.
शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे संजय मंडलिक यांना एक मोठं आव्हान असल्याचंही बोललं जाते.
आमच्या दोन्ही जागा लाखो मतांना निवडून येतील.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा एक जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, काय सांगाल जाहीरनाम्याबद्दल?
तो तर या वर्षभरातला सगळ्यात मोठा विनोद आहे, कारण त्याच्यातलेच काही लोक सांगतायत की नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, मग ह्याला 1 लाख रुपये देतो, त्याला 4 लाख देतो, त्याला 5 लाख रुपये देतो. जर सरकारच येणार नाही तर 1 लाख लिहायची काय गरज होती? 1 कोटी देतो म्हणायचं, त्यांना द्यायचेत कुठं? त्याच्यामुळे जो जाहीरनामा आहे हा पूर्ण पूर्ण खोटा आहे. ज्यांचं सरकारच येणार नाही हे त्यांना माहिती आहे म्हणून तो जाहीरनामा दिलेला आहे. तुम्ही जाहीरनाम्यामधले जर गोष्टी बघितल्या तर मला असं वाटतं की हा जाहीरनामा कसा होऊ शकतो, हा काल्पनिक खेळ आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी सुरू आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा काठींची भाषा जी आहे ती वापरली जाते. एकूणच कसं पाहताय?
मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की ही लोकसभेची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतीच्या 500 मतातल्या वॉर्डातली निवडणूक नाही की घरासमोर येऊन मी काठी घेऊन बसतो. आणि ही भाषा काठी मारतो ही काही राजकारणाची भाषा नाही. आपण राजकीय मैदानामध्ये उतरलेलो आहोत, आपला विचार सांगितला पाहिजे, आपण काय करणार आहोत हे सांगितलं पाहिजे. सन्माननीय राहुल गांधी जे काय देशभर चालले त्याच्यानंतर सुद्धा 5 राज्यातली सत्ता गेली, ती का गेली हे सांगितलं पाहिजे. आणि राहुल गांधी हे काय देशाचं नेतृत्व करू शकत नाहीत हे आता देखील जवळजवळ जमलेल्या शेकडो लोकांनी मला सांगितलं. त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ही संजय मंडलिक विरुद्ध महाराजाची निवडणूक नाही आहे, ही धैर्यशील माने विरुद्ध अन्य कोणाची निवडणूक नाही आहे, ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे. आणि राहुल गांधी काय करू शकतात देशाचं हे लोकांना माहिती असल्यामुळं नरेंद्र मोदींना सगळे मत देतील आणि त्याच्यामध्ये संजय मंडलिक आणि धैर्यशील माने विजयी होतील.
सर.